करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म.
नमस्कार, आज आपण करूया वाम मसाला. ही 3 पावशेर वाम आहे, त्याला मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. हळद, मीठ, लिंबू आणि आलं लसूण पेस्ट याला लावून ठेवली आहे. आता आपण ह्याच्या मसाल्याकडे वळूया. कढई गरम झाली आहे, यात आपण मसाला टाकून घेऊया. 1 चमचा आलं लसूण पेस्ट, थोडं मीठ घातलं होतं माशामध्ये, आता थोडं ग्रेव्हीमध्ये एक अर्धा चमचा घालून घेतो. आलं लसूण पेस्ट झाली. आता आपण कांदा, खोबरं आणि कोथिंबीरीचं वाटण घालूया, परतून घेऊया. मसाला झाला, त्यात आपण लाल तिखट आणि गरम मसाला टाकून घेऊया. गरम मसाला, तिखट परतून घेऊया. तिखट झालाय, त्यात आता पाणी टाकून घेऊ. मसाला छान झालाय, तेल सुटलंय, थोडं आणि पाणी टाकून घेऊया. सगळं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झालंय, एक 10 मिनिटं वाफत ठेवूया. तेल छान सुटलंय, फिश मसाला तयार.